त्यानं मित्रांसोबत पैज लावली. पैज अशी की दारूच्या बाटल्या एका दमात बसल्या जागेवर प्यायच्या. पैजेचं बक्षीस निव्वळ दहा हजार रुपये. गड्यानं तावा तावानं दारूच्या बाटल्यांना हात घातला आणि गलासवर गलास रिचवला, ते पण विदाऊट पाणी. आता पाणी न टाकता दारू प्यायल्यावर पोटात किती आग होते हे कधीतरी अट्टल पिणाऱ्यांना विचारा. आता हे त्याला माहिती नव्हतं. अंगात तरुणाईचा जोश, आपण काय बी केलं तरी आपल्याला काय होतंय, माझी स्टील बॉडी आहे या भानात तो होता. पण याच मस्तीत त्याचा हकनाक जीव गेला. नेमकं काय घडलं त्याच्यासोबत, दारू किती घातक, दारूचं अतिप्रमाण कसं जीवावर बेतू शकतं, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, हो धक्कादायक प्रकार घडलाय कर्नाटकात. कोल्हार जिल्ह्यात कार्तिक नावाचा एकवीस वर्षाचा तरुणाचा या विचित्र पैजेच्या नादात जीव गेला. एका मित्राने त्याच्याशी दहा हजार रुपयांची पैज लावली होती. हा सगळा प्रकार एका पार्टीत सुरू झाला. कार्तिक आणि त्याचे काही जिवलग मित्र एकत्र आले होते. त्या ग्रुपमध्ये व्यंकट रेड्डी, सुब्रमणी आणि अजून तीन जण होते. हसत खिदळत जेवण गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात व्यंकटने कार्तिकला आव्हान दिलं, जर तू पाच बाटल्या दारू एक सलग प्यायलास तर मी तुला दहा हजार रुपये देईन. व्यंकटचं बोलणं ऐकून कार्तिकनं ती गोष्ट त्याच्या मर्दुमकीवर घेतली आणि त्याचा आत्माभिमान जागा झाला आणि पैसा समोर दिसताच त्याने होकार दिला. काही मिनिटात कार्तिकने पाचही बाटल्या रिकाम्या केल्या, पण त्याचे परिणाम लगेचच दिसू लागले. त्याची तब्येत ढासळायला लागली आणि वेळीच त्याला कोलारमधील मुलबगल रुग्णालयात दाखल केलं गेलं. पण उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता या घटनेचं खरं काळीज पिळवटून टाकणारं कारण काय होतं, ते म्हणजे कार्तिकचं नुकतंच अगदी वर्षभरापूर्वी लग्न झालं होतं. काही आठवडाभराआधीच तो बाप झाला होता. त्याच्या पत्नीने एका गोड बाळाला जन्म दिला होता. आता त्या बाळाचं भविष्य काय असेल ही चिंता आता सगळ्यांच्या मनात आहे आणि ज्यासाठी सगळं घडलं त्या दहा हजारांच्या पैजेनं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. पोलिसांनी आता व्यंकट रेड्डी आणि सुब्रमण्य यांना अटक केली आणि उर्वरित मित्रांचाही शोध सुरू आहे. ही घटना एकटी नाहीये. आपल्याला कितीतरी वेळा अशा बातम्या ऐकायला मिळतात की थट्टा मस्करीत कोणीतरी जीव गमावला, पण तरीही काही तरुण अशा गोष्टींकडे गांभीर्याने बघत नाहीत आणि विशेषतः जेव्हा दारूचा विषय येतो तेव्हा तर काही लोकांची मस्ती हटतच नाही. पण ही मस्ती शरीराच्या आरोग्याशी थेट खेळते हे लक्षात घेतलं पाहिजे. जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केले की दारू पिण्याची सुरक्षित पातळी काहीच नाही. म्हणजे दारू हे विष आहे, ते थोडं पिलं, जास्त पिलं किंवा खूपच पिलं की शरीराला नुकसान करतच आणि जेव्हा ती पाच बाटल्यांसारखी मोठ्या प्रमाणात पिली जाते तेव्हा ते नुकसान प्राणघातक होऊ शकतं. पाण्याशिवाय दारू प्यायल्यावर शरीरात हायड्रेशन कमी होतं, म्हणजेच निर्जलीकरण. यामुळे किडनीवर जोर येतो आणि रक्तदाब, हार्टबीट, श्वास यावरही परिणाम होतो. अशा वेळी शरीराचा alcohol लेवल इतका वाढतो की मेंदू आणि हृदयाचं काम बंद पडू शकतं. त्यालाच मद्य विषबाधा म्हणजेच alcohol पॉयझनिंग असं म्हणतात. यकृत म्हणजेच लिव्हर, याचं काम असतं दारू हळूहळू पचवायचं, पण जेव्हा दारू एका दमात भरपूर घेतली जाते तेव्हा ते लिव्हरला झेपत नाही. यामुळे तीव्र हानी होते आणि कधी कधी कायमस्वरूपी यकृत निकामी होतं आणि त्यातून मृत्यू होतो. मंडळी, पण ही एकटी घटना नाहीये ज्यात पैजेमुळे मित्राचा जीव गेला. दोन हजार एकोणावीस साली बेचाळीस वर्षीय सुभाष यांचाही असाच पैजेतून मृत्यू झाला होता. यादव हे ट्रॅक्टर आणि बोलेरो चालून आपला उदरनिर्वाह करायचे. एका साध्या सरळ अंडी खाण्याच्या मस्करीतून सुरू झालेली पैज शेवटी त्यांच्या जीवावर बेतली.
शुक्रवारी संध्याकाळी सुभाष आपल्या काही मित्रांसोबत बीबीगंज बाजारात अंडी खाण्यासाठी गेले होते. तिथे गप्पा रंगल्या आणि बोलता बोलता सुभाष व त्यांच्या मित्रांमध्ये कोण किती अंडी खाऊ शकतो यावर पैज लागली. या पैजेचा मुद्दा असा होता की जो पन्नास अंडी आणि एक दारूची बाटली संपवेल त्याला दोन हजार रुपये मिळतील. सुभाषने ती पैज स्वीकारली आणि लगेच अंडी खायला सुरुवात केली. सुरुवातीला सगळं ठीकठाक वाटत होतं. त्यांनी एका मागोमाग एक अशी तब्बल एक्केचाळीस अंडी खाल्ली, पण बेचाळीसवा अंड खात असतानाच ते अचानक कोसळले. आजूबाजूच्या लोकांनी घाबरून त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथे त्यांची प्रकृती अधिकच बिघडली आणि डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी लखनौच्या संजय गांधी आयुर्विज्ञान संस्थेत पाठवण्याचा सल्ला दिला. दुर्दैवाने तिथे पोहोचल्यावर काही तासातच सुभाषचा मृत्यू झाला. या घटनेचं वृत्त कळताच त्याचे नातेवाईक आणि कुटुंबीय रुग्णालयात धावले. सुभाषने दोन विवाह केले होते. पहिल्या पत्नीपासून त्याला चार मुली होत्या. मात्र मुलगा व्हावा या इच्छेने त्यांनी मृत्यूच्या आधी नऊ महिन्यांपूर्वी दुसरा विवाह केला होता आणि त्यांची दुसरी पत्नी तेव्हा गर्भवती असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. तर मंडळी, या दोन्ही बातम्या आपल्या डोळ्यात अंजन घालणाऱ्या आहेत. एका साध्या पैजेच्या नादात या दोघांचा प्राण गमावणं हे आपल्या समाजात अजूनही मस्ती, धाडस आणि क्षणिक प्रसिद्धीच्या हव्यासामुळे किती मोठी किंमत माणसाला मोजावी लागते याचं जिवंत उदाहरण. मजेत केलेली मस्करी कधी कधी इतकी महागात पडते की त्याचा मोबदला म्हणून थेट आयुष्य द्यावं लागतं. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.